दरम्यान रायगडमधील भरत गोगावलेंचे कार्यकर्ते संताप व्यक्त करताना पाहायला मिळाले. तर शिवसैनिकांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग रोखलाय. तर 2 तास महामार्ग रोखून धरला होता. गोगावलेंना पालकमंत्रीपद न मिळाल्यानं संताप व्यक्त झालेला पाहायला मिळाला. रायगडचे पालकमंत्रीपद प्रतिष्ठेचे केलेल्या शिवसेनेला पालकमंत्रीपद न मिळाल्यानं जिल्ह्यातील शिवसैनिक कमालीचे संतापलेत. मंत्री भरत गोगावले यांचे समर्थक आणि महाडमधील शिवसैनिक पदाधिकारी यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर उतरून मध्यरात्री महामार्गावरील वाहतूक MIDC नाक्याजवळ रोखून धरली आणि यावेळी राष्ट्रवादी Congress तसेच खासदार तसेच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. कारण अदिती तटकरे यांना रायगडचं पालकत्व मिळालंय.
जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला आहे तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते Eknath Shinde साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, रायगडमधील पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू होती, भरत गोगावले सुद्धा शर्यतीत होते, मात्र अखेर अदिती तटकरे यांना रायगडचं पालकत्व मिळालंय. मात्र दुसरीकडे आता गोगावलेंचे समर्थक कमालीचे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं आहे की रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले होते. मात्र काल प्रसिद्ध झालेल्या यादीमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदावर अदिती तटकरे यांचं नाव निश्चित झालं. कारण सुरुवातीपासूनच रायगड जिल्ह्याला दोन कॅबिनेट मंत्रिपदाच्या दोन्ही आमदारांनी शपथ घेतली होती आणि त्यामुळे आदिती तटकरे की भरत गोगावले कोण पालकमंत्री होणार याकडे लक्ष लागले होते.
जी जी
आदिती तटकरेचं नाव घोषित होताच प्रचंड आक्रमक जे आहेत ते शिवसैनिक झाले होते. कारण मागचा इतिहास आपण पाहिला तर महाविकास आघाडीच्या काळात Uddhav Thackeray ंच्या सरकारमध्ये आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिल्याच्या नंतर राष्ट्रवादीच्या विरोधात शिवसेनेचे तिन्ही आमदार भरत गोगावले असतील, महेंद्र थोरवे असेल किंवा महेंद्र दळवी असतील यांनी आक्रमक भूमिका घेत पालकमंत्री हटाव अशा पद्धतीचे आंदोलन आणि विरोधात बोलण्यास सुरुवात केली होती.
जी जी
आताही भरत गोगावले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर सातत्याने रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनाच पालकमंत्रीपद करा या भूमिकेशी आग्रही होते आणि सातत्याने माध्यमांसमोर ही भूमिकाही मांडली होती.
जी
मात्र भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न देता आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद दिल्याच्या नंतर काल जो रात्री आहे महाड MIDC मध्ये प्रचंड आक्रमक शिवसैनिक होऊन मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो तब्बल 2 तास रोखला.
जी जी अजेश, पाहायला गेलं तर भरत गोगावले गेले काही दिवस म्हणजेच मागच्या महायुतीच्या सरकारमधून ते खरं तर मंत्रिपदासाठी आग्रही होते, मंत्रिपद त्यांना मिळालं, मात्र पालकमंत्रीपदासाठी त्यांची वर्णी लागलेली नाही. त्यांना कुठेतरी आशा होती की आपल्याला पालकमंत्रीपद मिळेल, कारण शिवसेनेकडून म्हणजेच रायगडच्या शिवसेनेकडून अदिती तटकरे यांना कमालीचा विरोधही दिसत होता. तशी वक्तव्य भरत गोगावले यांच्याकडूनही करण्यात आली होती मंत्रिपदी वर्णी लागल्यानंतर.
प्रज्ञा, निश्चितच भरत गोगावले हे मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर आपल्यालाच मंत्रिपद भेटेल अशा पद्धतीने त्यांनी इच्छा वारंवार व्यक्त केली होती. मात्र आता आदिती तटकरे यांना पालकमंत्री पद दिल्याच्या नंतर रात्री आपण पाहिलात शिवसैनिक जे आहेत ते आक्रमक झाले होते. मुंबई गोवा महामार्ग जो आहे तो 2 तासापासून रोखला होता.
जी
सुनील तटकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली आणि निषेध म्हणून टायर देखील जाळण्यात आला आणि आज देखील जिल्ह्यात अशाच पद्धतीचे आंदोलन होण्याची शक्यता आहे.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
गेले 5 वर्ष आम्ही बघतोय, खरं म्हणजे शिवसेना BJP चं सरकार आणण्यामध्ये भरत शेठचा एक नंबरचा मोलाचा वाटा होता आणि आम्हाला सांगत होते की पालकमंत्री कुठल्या परिस्थितीत भरत शेठ होतील. आज ही फक्त आम्ही आज जे आंदोलन केलंय ही फक्त झाकी आहे. उद्यापासून जे काय होणार आहे त्या सगळ्या परिणामाला सामोरं जावं लागेल. जोपर्यंत भरत शेठना पालकमंत्री करत नाहीत तोपर्यंत महाडमधला शिवसैनिक कोणीही गप्प बसणार नाही, हा आमचा इशारा आहे.